जय गजानन.
जय गजानन.
अं, माऊली, आपला परिचय सांगा पूर्ण.
माझा परिचय म्हणजे आमचे पूर्ण खानदान गजानन बाबाच्या चरणी. प्रकाश बालाजी हेडाऊ, सोपीनाथ नगर, अकोला.
बरं.
हा, गजानन बाबावर आमची खूप श्रद्धा आहे. आमचं खूप कल्याण झालं गजानन बाबाचं जय जयकार करून. आणि जो बी गजानन बाबाच्या चरणी लीन होतो त्याचं कल्याणच होते. संत भव्य कल्याणाची पेठ आहे विविध. मी चाळीस वर्षापासून गजानन बाबाच्या पादुकाच्या दर्शनाला जातो. गजानन बाबाचं वचन आहे, पुंडलिका शेगावला येऊ नको, पादुकाचं दर्शन केलं तर माझ्या दर्शनाचा तुला लाभ होईल. याप्रमाणे जो बी मुंडगावच्या पादुकाच्या दर्शन करतो त्याचं कल्याण निश्चित होते.
किती वर्षापासून दिंडी आहे आपल्याकडे?
माझ्याकडे सुरुवातीपासूनच दिंडी आहे.
बरोबर. वीस एकवीस वर्षापासून.
दोन हजार तीन चार पासून येते पालखी. आणि असं आमंत्रण आहे गजानन बाबाच्या चरणी की बाबा आमच्या घरची तुमची वारी कधी खंडलीच नाही पाहिजे. आणि
वारी वारी वारीमध्ये बरेच वारकरी असतात.
हा हा खूप वारकरी साहेब. माझ्या पाच वाऱ्या झाल्या, माझ्या पत्नीची एक वारी झाली. पत्नीमुळे माझी वारी झाली. मी येणार नव्हतो पण पोरं म्हणे बाबा आई चालली तर तुम्ही जा, त्यामुळे माझी सहावी वारी होऊन गेली.
बरोबर. मला म्हणजे म्हणजे या ठिकाणी जे वारकरी तुमच्याकडे जे जेव्हा जेव्हा एकादशी येते तेव्हा तेव्हा तुमच्याकडे दसमी वगैरे असते, पंगत असेल,
हा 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 सुरुवातीला दोन तीन वर्ष जेवण आलं, नंतर एकादशी आली.
मग तुम्हाला त्यावरून काय वाटते असं?
काय वाटतं म्हणजे आम्हाला खूप आनंद वाटतो गजानन बाबाचे वा. आणि विशेष म्हणजे चाळीस वर्षापासून मी गजानन बाबाला असं मनात म्हणो, बाबा माझ्या घरी पंढरपूरले जाणारे पाहुणे कधी येतील जेवाले. ती माझी इच्छा गजानन बाबांना पूर्ण केली. आणि दरवर्षीसाठी मी गजानन बाबाला आमंत्रण दिलं. आम्ही असो नसो गजानन बाबा तर आहेच. प्रत्येक वर्षी आमच्या घरी या, आम- आमच्या परिवाराला सगळ्या जनतेला आशीर्वाद द्यावा आणि ते देतात.
निश्चित निश्चित संत गजानन बाबा तुमची इच्छा पूर्ण करतील.
हा, जय गजानन.
जय गजानन. रामकृष्ण. आनंद पायी वारीचा आणि हितगुज यामध्ये आपण सहभाग घेतला त्यामध्ये.
हा.